आणि आता आपल्याला एक मोठा टास्क असा आहे की सकाळ सकाळी आपल्याला कोणी गाडीवाला घेतोय का नाही.
अजून तर काय कोणती गाडी आली ना आपल्याला लिफ्ट देईल अशी.
काल जरा गाडीला आपल्या शॉपिंग केली ती. मित्रांनो, हा माझा बघा फेवरेट बिस्किट आहे. आज सापुताऱ्यावरून जावं म्हटलं, इकडून एक चोर रस्ता आहे, त्या चोर रस्त्याने गाडी टाकली होती. हा सर्कल मारून पुढे गेलं का डायरेक्ट इथून घाट उतरायला चालू होता. पहिले नव्हता झालेला, आता बघा पूर्ण प्लेन आणि चिकना रोड झालाय. घाटामध्ये बघा कसे छोटे छोटे माकडाचे पिल्ले आहे. वासदेवरून डायरेक्ट मधून गाडी टाकली होती. तर बघा इथं आईस्क्रीम पण आहे, गुजरातची स्पेशल आईस्क्रीम. बघा भाऊची गाडी, त्याला पण खूप म्हणजे नाही का शौकीन आहे तो पण. गाडी बघा काय नाद बनवलेली त्याने पण. बघा हा भाऊ रील काढतोय गाडी सोबत लावून. अरे फोन पे चालत नव्हतं. आणि ऋषी भाऊची लाडूबाई इकडे समोर उभा आहे. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या Chetan Vlog मध्ये. तर बघा मित्रांनो, सकाळचे साडेतीन वाजलेत आणि आपल्याला गाडी भरायला ऑर्डर आलती, तर त्याच्यामुळे आवरलं सक सकाळी आणि निघालो. मित्रांनो, तुम्ही आता विचार करत असाल की गाडी कुठे आहे बाबा. बघा रेल्वे आली, सध्या रेल्वे गेटवर आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणताल की गाडी कुठे आहे, मी तर दिसतोय पण बॅकग्राऊंडला किंवा मग मी गाडी दिसत नाही. तर मित्रांनो, काल आपली गाडी अक्षय भाऊ घोरपडे घेऊन गेलते, म्हणजे मयूर अण्णाच भाऊ घेऊन गेलता गाडी. तर त्याला काहीतरी काम होतं त्याच्यामुळे तो गाडी घेऊन गेलता. तर मित्रांनो, आता मी सक सकाळी ना इथून चालू गाडीने महाबळेश्वरला जाणार आहे. तिथून आपल्याला गाडी घ्यायची आहे आपली अक्षय भाऊकडून, आणि मग तिथून आपण गाडी भरून निघून जाणार आहे. तर बघा तेजस चालला होता मला सोडवायला आणि रेल्वे गेट बंद होतं. जस्ट आत्ताच रेल्वे गेली, पाच मिनिटात बघा रेल्वे गेट खोलल. आणि आता आपल्याला एक मोठा टास्क असा आहे की सकाळ सकाळी आपल्याला कोणी गाडीवाला घेतोय का नाही, आपल्याला लिफ्ट देतोय का नाही, ते मोठा टास्क आहे. तर बघू आता, अजून तर रोडला जायचंय. तर बघा रेल्वे गेट पण उघडलंय, चला बघा रोडला आलोय आणि इथं रोडला एक पण गाडी चमकायला तयार नाहीये. जस्ट पाच मिनिटं झाले उभं राहिलोय, अजून तर काय कोणती गाडी आली ना आपल्याला लिफ्ट देईल अशी. बघू आता कोणत्या गाडीत बसून जायला लागतंय आणि कोणत्या गाडीवाले घेताय. मग रात्रीचा टाइम आहे, रात्रीचा टायमाला तसं सहसा कोणी लिफ्ट देत नाही, तर त्याच्यामुळं हा मोठा टास्क आहे की आता कोणी घेतंय का नाही गाडीत. बघा तब्बल अर्धा तास वेट केलं तेव्हा मला कुठं जाऊन पेपरची गाडी भेटली. ठीक आहे बोललो, काय अडचण नाही, घेतलं त्यांना, कारण त्यांचं पेपर ड्युटीवाले सुद्धा बंद आहेत. म्हणजे बघा पेपर ड्युटीची गाडी होती, ते न्यूज पेपर पोच करतात.
बघा इथं महाबळेश्वर चौकामध्ये पोहोचलो होतो. आपला दादूभाई येतो गाडी घेऊन येऊ राहिला इथं. मग आपल्याला कॅरेट टाकायचे अजून, आणि मग मित्रांनो नाईक तळ्याला गाडी भरायला जायचंय आज. तर अजून बघतोय अक्षय भाऊची वाट बघतोय, अक्षय भाऊ म्हणजे आपला दादूभाईची वाट बघतोय. तर तो आला का त्याच्याकडून गाडी घ्यायची, प्लस आता अजून कॅरेट टाकायचे, मग आपल्याला नाईक तळ्याला भरायला जायचंय. मग अजून काय आपली गाडी आली नाही. इथं बघा मित्रांनो महाबळेश्वर चौक, इथं चहावाले पण बंद आहेत. नाही तर मित्रांनो इतर वेळेस हे हॉटेल चालू असतात. म्हटलं चहा प्यावा, पण हॉटेल पण बंद आहेत.
बघा मित्रांनो, फायनली आली आपली मऊ, दादूभाई घेऊन आलाय, लांबूनच हॉर्न वाजवत.
कसा वाटला मित्रांनो नवीन लुक माऊचा?
हा तर मित्रांनो बघा, दादू भाई आलता आपली गाडी घेऊन गेलता. तर मित्रांनो आज एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि दादू भाई त्यांना जायचं होतं आपलं ते शिवाजी महाराज यांचा स्टॅच्यू घ्यायला, त्याच्यामुळे भाऊ गाडी घेऊन गेलेला होता. तर बघा आता तो आलाय, इथून आता कॅरेट टाकायचं भाऊला गाडी सोडू आणि आपल्याला जायचंय नाईक तळ्याला भरायला.
साडेचार वाजलेत बघा. राहुल भाऊच्या घरी आलतो कॅरेट घ्यायला. इथं कॅरेट होते, इथं राहुल भाऊची गाडी उभा आहे बघा. आणि आपल्या गाडीचा भत्ता खोललेला होता, तर दादूभाईकडून हे बघा नट पडला एक, तर त्याच्यामुळे भत्ता बसवावा लागेल आता. बाकी तोपर्यंत चला कॅरेट टाकून घेतो.
बघा कॅरेट वगैरे गाडीत भरले आणि दादूला पण घरी सोडलं आणि निघालो मित्रांनो नाईक तळ्याला. तर मित्रांनो बघा काल जरा गाडीला आपल्या शॉपिंग केली होती, म्हणजे स्टेअरिंग कव्हर घेतलं होतं. कमेंट करून नक्की सांगा स्टेअरिंग कव्हर कसं वाटलं. त्याच्यानंतर आपल्या इथं जो हार्ट होता तो पहिला हार्ट पण खराब झालेला होता, खूप म्हणजे घाण झालेला होता. तर बघा हा नवीन हार्ट पण घेतला लववाला. तर आणि अजून मित्रांनो उद्या सकाळी बागेत गेले का तुम्हाला दाखवतो मी काय काय केलं गाडीत चेंजेस. पाच वाजून चाळीस मिनिटं आले आणि आता कोळपेवाडीला पोहोचलो होतो. कोळपेवाडी फाट्यावर जरा कंटाळा आला म्हणून चहा वगैरे पेलो. बाकी बघा काच खराब होते आपल्या गाडीचे, तर काच साफ करून घेतले. आणि मित्रांनो हा माझा बघा फेवरेट बिस्किट आहे बाउन्सी ऑरेंज फ्लेवर, तो पण घेतला. खूप दिवसाने मित्रांनो हा बिस्किट भेटला मला, खूप म्हणजे खूप भेटत नाही जास्त, कुठं दिसत नाही. आज दिसला, खायचं मन झालं म्हणून घेऊन टाकला. आपल्याला सहा वाजेपर्यंत जायचं होतं नाही तर पण बघू आता गाडी जायला किती वेळ होतोय किती नाही.
बघा साडेसहा वाजलेत आणि हे आमचे कल्ली मामू आहे, ते पण श्रामपूरला राहतात आणि व्यापारी आहेत ते. इथले जे नाईक तळ्यातले बाग आहे ते कल्ली मामू घेते आणि आज कल्ली मामूकडेच आलेलो आहे भरायला. बघा सात वाजून एक्केचाळीस मिनिटं झाले आणि फायनली आपल्याला ज्या बागेत गाडी लोड करायची होती त्या बागेत पोहोचलो. बघा मित्रांनो खूप मोठा बाग आहे, एक ह्या साईडला पण, या साईडला पण, इकडं पण आणि या साईडला पण बाग आहे. आपले माऊ मित्रांनो इथं लावून दिले. आणि तुम्हाला जे बोललो होतं ते मित्रांनो मॉडिफिकेशन, तर बघा मित्रांनो वरती आपल्या गाडीला मिशी लावली काल, त्याच्यानंतर या साईडच्या त्या टिकल्या लावल्या, अजून टिकल्या लावायच्या बाकी आहे. कमेंट करून सांगा मित्रांनो मिशी कशी दिसते ना आपले माऊ, चेंज ऑफ लुक कशी दिसते नाही का. अजून पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो काय काय केलं. मित्रांनो आपला इथला जो महिंद्राचा लोगो होता तो पडला, तो पण टाकून घेऊ आपण नेक्स्ट ट्रिपला. बाकी बघा काल स्टेअरिंग कवर घेतलं, त्याच्यानंतर हे हार्ट घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही एका ब्लॉग जर मध्ये जर बघितलं असेल तर आपलं त्या साईडचं डोर वायझर तुटलं होतं, तर ते डोर वायझर पण काल बसून घेतलं. बघा आपले माऊ काल मस्त धुवून चुन आणली होती, सर्व्हिस स्टेशनला धुतली होती, त्याच्यामुळे बघा कसं चमकते. बाकी बघा मित्रांनो आपल्या गाडीतले जे एम टी कॅरेट आहे ते खाली घेतले आणि कटिंग पण चालू झाली. आता बघू गाडी किती वाजेपर्यंत लोड होती.
तर चला आता तोपर्यंत मी मस्त पैकी झोपून घेतो.
मित्रांनो साडे अकरा वाजले आणि आता जस्ट उठलं, एकदम खतरनाक झोप लागली होती. सकाळ सकाळी मस्त आलो, कॅरेट वगैरे गाडी भरायला लावून दिली आणि झोपलो होतो मित्रांनो. तर डायरेक्ट साडे अकरा वाजले, आत्ता जाग आली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो बघा, शेतकऱ्यांनी आपल्याला एक डबा पण आणून दिलाय. आता भूक लागली तर चला मित्रांनो पहिले जरा फ्रेश होऊ आणि मग जेवण वगैरे करू. हे बघा तोपर्यंत आपल्या गाडीतले जेवढे एमटी कॅरेट होते ते सगळे खाली झाले. साडे अकरा वाजले, बघू आपल्याला निघायला किती टाइम होतोय. बघा जवळजवळ बारा वाजत आले आणि जेवायला डबा आलता. तर मित्रांनो जेवायला एक कढी चपाती प्लस बघा येतात फ्लावर पण आहे. तर चला जेवण वगैरे करू.
बघा मित्रांनो साडेबारा वाजलेत आणि जवळजवळ आपले सगळे कॅरेट भरत आले. आता काटा चालू झालाय, बाकी तिकडे एक दहा वीस कॅरेट बाकी आहे भरायचे, तर तिकडे पण काम चालू आहे. आणि इथं काटा पण लगेच त्यांनी चालू केलाय. बघा मित्रांनो साडेतीन वाजलेत, अजून गाडी आपली अर्धी लोडिंग बाकी आहे. म्हणजे कॅरेट तर पूर्ण भरून झालेत, फक्त आता लोडिंग बाकी आहे. अजून एक पंधरा ते वीस मिनिटात फायनली आपली गाडी पूर्ण लोड होऊन जाईल. मग आपण ताडपत्री बांधून निघू इथून. तर बघा मित्रांनो तीन वाजून त्रेचाळीस मिनिटं झाले आणि फायनली आपली गाडी लोडिंग कंप्लीट झाली आहे. गाडी बांधून पण ओके झाली. हात खराब झाला, चला बाग पुढे जाऊन देऊ. चला येऊ का, बाय बाय. पाच वाजून दहा मिनिटं झालेत आणि मित्रांनो आज मी पेठ रोडने न जाता आज सापुताऱ्यावरून जावं म्हटलं, कारण इकडून सापुतारा मार्गे आपल्याला जवळ होतं. गाडी भरायला आपली डायरेक्ट बसवून पिंपळगावच्या दहा किलोमीटर माग होती, त्याच्यामुळं म्हटलं मग आपण आज सापुतारा मार्गे जाऊ. आणि मित्रांनो बोरगावच्या काट्यावरून बघा इकडे या साईडला बोरगावचा काटा आहे समोर दिसत असेल तुम्हाला, तर बोरगावच्या काट्यावरून आपली गाडी पास होत नाही, त्याच्यामुळे आहे ना इकडून एक चोर रस्ता आहे, त्या चोर रस्त्याने गाडी टाकली होती. डायरेक्ट काट्याच्या पुढं गाडी निघाल. तुम्हाला एक दोन मिनिटात काटा दाखवतो मी. हे बघा मित्रांनो या साईडला दिसत असेल तुम्हाला निळ्या कलरचं पत्र्याचं शेड, तर तिथं बॉर्डर आहे बोरगावची. हे बघा या साईडला, हे बघा इथं बॉर्डर आहे. तर मित्रांनो डायरेक्ट बॉर्डरच्या पुढे बघा इथं गाडी निघाली. इथून डायरेक्ट आता आपलं आपलं याला निघायचं सापुताऱ्याला. इथून सापुतारा असेल मित्रांनो फार तर फार एक वीस एक किलोमीटर. हे बघा मित्रांनो या साईडला इथं दिसतेय, हे बघा हे समोर दिसतंय ते निळी बॉर्डर आहे आणि इथं डायरेक्ट बॉर्डरच्या पुढे रोड निघालाय. ते पाच वाजलेत आणि आता पोहोचलोय सापुताऱ्यामध्ये. सापुताऱ्याचा पहिला जो जकात नाका आहे तिथं आपल्याला सत्तर रुपये एंट्री लागते, पण त्यांना मी बोललो पावती नका देऊ, पन्नासच घ्या. तर पन्नास रुपयात मित्रांनो आपली गाडी इथून सुटली. आता खाली जायचंय. आता मी बघा इथं इथून स्टार्ट होतंय सापुतारा हिल स्टेशन. बघा इथं व्ह्यू कसा आहे मित्रांनो. इकडं मस्त लॉजिंग वगैरे. आत्ता काय नाही पण पावसाळ्यात इथं खतरनाक सीन राहतो. बघा इथं लय खूप मोठा लेक आहे.
हे बघा इथं किती मोठं तळ आहे या साईडला, लेफ्ट साईडला. इथं खूप सारे पर्यटक येतात. हे बघा वरती तुम्हाला दिसतंय का नाही माहित नाही, बट पॅराग्लायडिंगची वगैरे इथं सुविधा आहे. बघा इथं सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. इथं बघा हॉटेल्स वगैरे, लॉजिंग. हे बघा मित्रांनो इथं सगळे हॉटेल्स वगैरे. बाकी सर्कल बघा, हा सर्कल मारून पुढे गेलं का डायरेक्ट इथून घाट उतरायला चालू होता. हे बघा इथं डायरेक्ट घाट उतरायला चालू होता. इथं पोलीस चौकी वगैरे. इथून बघा मित्रांनो वरती दिसत आहे की नाही माहित नाही, बट इथं पॅराग्लायडिंगची पण सुविधा आहे. आणि बघा इथून आता घाट चालू झालेला आहे आपला सापुताऱ्याचा. इकडून जाताना मित्रांनो नाशिकवरून ज्यावेळेस आपण गुजरातला जातो त्यावेळेस पूर्ण उतार आहे आणि गुजरातवरून नाशिकला जाताना पूर्ण चढ आहे. पहिलेच्या काळात म्हणजे हा जो सापुतारा घाट आहे हा पूर्ण सिंगल रोड होता, आता डबल झालाय. तेव्हाच्या काळात खूप ट्रॅफिक जाम व्हायची, बट आता एवढं काय गाड्या या रोडने येत नाही आणि आल्या तरी पण रस्ता मोठा झालाय. बाकी तुम्ही बघू शकता व्ह्यू कसा आहे. इथं पण आपल्याला कायम कधी ना म्हणजे ऍक्सिडेंट बघायला भेटतातच. व्ह्यू बघा मित्रांनो कसा आहे सापुतारा घाटाचा. बघा मित्रांनो सापुताऱ्यात आता रस्त्याचं काम झालंय, पहिले नव्हतं झालेलं, आता बघा पूर्ण प्लेन आणि चिकना रोड झालाय. बाकी टर्न बघा कसे जागेवरती टर्न आहे आणि पूर्ण एक वीस ते पंचवीस किलोमीटर सगळा उतारच आहे. पूर्ण ब्रेकवर गाडी चालवायला लागते, त्याच्यामुळं लायनर गरम झालेत आपले. तर काय विषय नाही, आता थोडं घाट उतरून कुठंतरी थांबू, थोडं लायनर गरम होतील. डिस्क पण खूप तापलेले असतील. मी काय अजूनपर्यंत थांबलो नाही, तर आता थांबावं लागेल कारण खूप वेळचा गाडी ब्रेकवरच उतरतोय घाट. बघा साडेसहा वाजलेत आणि आता पोहोचलोय वघईमध्ये. सापुतारा घाट आहे तो, सापुतारा घाट पूर्ण खाली उतरून आल्यानंतर हे वघई गाव लागतं. आता इथनं वघई, वघईवरून वासदा, वासदेवरून बघू आता बारडोली मार्गे जायचं कडोदाऱ्याला की नवसारीला निघायचं. आता अजून तर आपल्याला इकडं काय सोबत एखादी गाडी भेटलेली नाही, बट एखादी गाडी जर सोबत भेटली तर नक्कीच आपण बारडोली मार्गे डायरेक्ट याला निघू आपलं कडोदाऱ्याला. घाटामध्ये बघा कसे छोटे छोटे माकडाचे पिल्ल आहे इथं. आणि क्लायमेट बघा मित्रांनो, सुपर क्लायमेट आहे एकदम. आणि आपण जे डेली जातो पारडी मार्गे, पेठ मार्गे, त्यापेक्षा इकडून आलं का म्हणजे हॅरेसमेंट नाही होत, बोर नाही होत. बघा का रस्त्याला गर्दी पण नाहीये आणि रस्ता पण एकदम भारी आहे. त्यामुळं आज इकडून आलो तर भारी वाटलं एकदम, नाही का. बघा मित्रांनो वाजद्याच्या मागं होतो आणि आपल्याला आपले अजून एक दोन सबस्क्रायबर भेटले, भाऊ कळवणचे. ते गाडी खाली करून घरी चालले होते, पण ते गाडी पाहून माझी गाडी बघून युटर्न मारून आले. मित्रांनो असं नाही करत होता, त्याला धन्यवाद आले तुम्ही. ओके चावी घ्यायचा नाही नाही काही नाही. वासदेवरून डायरेक्ट मधून गाडी टाकली होती बारडोली मार्गे. तर आता बारडोलीच्या मागे एक तीस तीस एक किलोमीटर. आता भूक लागली होती त्याच्यामुळे थांबलो. बघा आपली माऊ इथं आहे, दाबेली खायला थांबलो होतो इथं. बघा दाबेली.
बघा मस्त दाबेली वगैरे खाल्ली, एक दाबेली खाल्ली, थोडी भूक लागल्यासारखं झालं तर त्याच्यामुळं दाबेली खाल्ली. आणि नंतर समोरच आईस्क्रीमची गाडी होती, तर बघा इथं आईस्क्रीम पण आहे, अं, गुजरातची स्पेशल आईस्क्रीम. हे बघा मस्त एक दाबेली एक आईस्क्रीम घेतली. आता काय टेन्शन नाही. बघा परत निघालोय आपला आपला प्रवासाला. बाकी बघा आईस्क्रीम सोबत घेतले, म्हटलं चालू चालू मध्ये खाऊ. तर आठ वाजून त्रेपन्न मिनिटं झाले आणि आता कडोदराच्या पुढे निघालो, आपलं आपलं अहमदाबाद एक्सप्रेस हायवे लागलोय. आता इथून पुढं गर्दी होती, त्याच्यामुळं दम्मा दम्माने दम्मा दम्माने चाललो आपण. पुढं काय टाइमपास करायचा नाही, कारण या रोडला कधी ट्रॅफिक लागू शकते, त्याच्यामुळं टाइमपास न करता चाललंय मस्त निवांत. बघा साठ साठने, बघा साठ साठने चाललंय मस्त निवांत. मागून आपला मित्र ऋषी पण येतोय, ऋषीची गाडी अहमदाबाद आहे. मित्रांनो पुढे जाऊन त्याच्यासाठी पण थांबू. मित्रांनो कामरेजच्या टोल नाक्यावर आपल्याला एक गुजरात मधला सबस्क्रायबर भेटला होता. भाऊने गाडी ओळखली, म्हणजे टोल नाक्यावर होतो मी, स्लो होतो, तो तिकडे चालला होता सुरत साईडला आणि मी चाललो होतो अहमदाबादला. तर त्याने मला इन्स्टावरती कॉल केला आणि भाऊ थांबा म्हणून त्याने बघा आपल्याला चहा वगैरे पाजला, बाकी बिस्किट एक वगैरे घेऊन दिला. बघा भाऊची गाडी, भाऊने पण खतरनाक गाडी बनवलेली आहे. आपले माऊ तिकडे उभा आहे. पण कुठं राहतो तू भाऊ?
कामरेजला भाई.
अ, इथला कामरेजचाच तो, तुम्हाला गाडी दाखवतो भाऊची. त्याला पण खूप म्हणजे नाही का शौकीन आहे तो पण. गाडी बघा काय नाद बनवलेली आहे त्याने पण. आपल्या इकडं नाही चालत अशा बॉड्या, पण गुजरात साईडला ज्या बॉड्या आहेत त्या सगळ्या अशाच आहे. बाकी भाऊ बघा रंगीला राम,
रंगीला राजा,
रंगीला राजा नाव आहे का ते? हा.
रंगीला राजा गुजरात मध्ये आहे. हा,
गुजरातीमध्ये रंगीला राजा नाव आहे. बाकी सुरतनी काय आहे?
સુરતની સિંહણ
सुरतनी सिंहान म्हणजे हा.
આપણી સ્ટાઇલ.
बाकी बघा भाऊने गाडी काय नाद बनवलेली, काहीच विषय नाही, चर्चा नाही. बाकी thank you भाऊ, तू चहा पाजला आणि थांबवलं त्याबद्दल तुझा खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या. चल येऊ का? बघा मित्रांनो पाणी बॉटल राहिली होती, पाणी बॉटल पण घेतली. आणि भाऊ आहे <laughs> बघा हा भाऊ रील काढतोय गाडी सोबत लावून. म्हटलं ठीक आहे काय अडचण नाही भाऊ, रील काढतो पर्यंत मी पाणी बॉटल घेऊन येतो. दहा वाजून सत्तावन्न मिनिटं झालेत आणि आता पोहोचलो होतो बघा भरूचच्या टोल नाक्यावरती. आज लय लवकर गाडी मित्रांनो, त्याच्यामुळे चाललंय रिलॅक्स. ऋषी भाऊ अडकला होता माग, त्याच्यामुळे थांबलं, त्याला रील्स काढायची म्हणून म्हटलं त्याच्यासाठी थांबावं. बाकी चाललंय एकदम दमादमाने. बघा आपले माऊ कस दिसते फायनल. मित्रांनो माग आपल्याला रिडीम करायचंय फाळक.
कंप्लीट बारा वाजले आणि आता कर्जनच्या टोल नाक्याच्या पुढे निघालो होतो. म्हटलं डिझेल टाकी पॅक करून घेऊ, कारण डिझेल टाकलेलं नव्हतं. तर बघा मित्रांनो, आपली चार हजार एकशे पाच रुपयात डिझेल टाकी पॅक झाली. इथं डिझेलचा रेट आहे नव्वद पॉईंट अठ्ठावीस रुपये आणि पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस लिटर डिझेल बसलंय आपल्या गाडीत. पण आता प्रॉब्लेम असा झालाय की माझ्याकडे फोन पे होतं, पेमेंट करायला फोन पे करायला गेलो तर फोन पे चालत नाहीये. त्याच्यामुळे आता घरी फोन करून सांगितलंय पेमेंट करायला, त्याच्यामुळे पाच एक मिनिटं थांबावं लागत राहिलंय. बाकी बघा आपल्या ऋषी भाऊची गाडी तिथं समोर उभा आहे पलीकडं रस्त्याला. बघा घरून पैसे आले तेव्हा जायला भेटलं. बाकी बघा ऋषी भाऊ थांबला होता आपल्यासाठी, ऋषी भाऊची पण गाडी. अरे फोन पे चालत नव्हतं. नाही ना, दाजीने पैसे टाकले. चल चला मित्रांनो, अख्खी धूळ धूळ झाले. बघा रस्त्याला किती गर्दी. बघा दीड वाजले मित्रांनो आणि इथं अहमदाबाद एक्सप्रेसच्या टोल नाक्यावर थांबलो होतो चहा प्यायला. हे बघा इथं आपली माऊ इथं उभा आहे आणि ऋषी भाऊची लाडूबाई इकडं समोर उभा आहे. तर बघा चहा वगैरे पिलो, आता टाइमपास खायला चकल्या आणि शेंगदाणे घेतले. तर चला इथून निघू, दीड वाजलाय, अजून दीड तासात म्हणजे दीड ते दीड तीन वाजेपर्यंत गाडी अहमदाबादला जाईल आणि अहमदाबादहून आपल्याला पुढे दीड तास म्हणजे साडेपाच वाजेपर्यंत आपली गाडी हिम्मतनगर मार्केटला लागली पाहिजे. तर बघू आता किती वाजेपर्यंत लागते किती नाही. तर चला मित्रांनो, पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटं झाले आणि मला आहे ना हिम्मतनगरच्या मागे एक तीस ते चाळीस किलोमीटरला झोप लागली होती, त्याच्यामुळे मी एक पंधरा वीस मिनिटं झोपावं म्हटलं, म्हणून त्या हिशोबाने झोपलो. आणि ऋषीला फोन करायला लावला होता की मला उठून दे, पण पंधरा मिनिटं म्हणता म्हणता मी अर्धा तास कमीत कमी अर्धा तास चांगलं झोपलो होतो. तर आता टाइम झालाय थोडा, टाइम नाही तसं आपल्याला रेग्युलर आहे, बट थोडं चाललं आता गाडी पिसत, कारण परत झोप लागायला लागली मला. त्याच्यामुळे बघा बाकी गाडी फुल देऊन टाकू राहिलो पंच्याऐंशी पंच्याऐंशी नाही. हे बघा कंप्लीट सहा वाजले मित्रांनो आणि फायनली बघा आपण मार्केटला पोहोचलोय. तर मित्रांनो आपण सकाळी ना हिम्मतनगरला गाडी खाली केली आणि आपल्याला रिटर्नला आहे ना अहमदाबादवरून नाशिकचा माल भेटला. तर बघा मी कंपनीमध्ये आलो होतो गाडी लोड करण्यासाठी, आता गाडी लोड वगैरे झाली आहे, आता इथून बिल वगैरे घ्यायचं आणि निघायचंय. बघा मित्रांनो सकाळचे नऊ वाजत आलेत आणि आपली गाडी प्रॉपर नाशिकला आता खाली होत राहिले. सातपूर एम I D C इथं गाडी खाली करताय बघा. मित्रांनो हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.